पण त्यामध्ये लिहा FSIB, FSIB, बरोबर. रेग्युलर banking मध्ये पण हा टॉपिक काय झाला होता आपला, राहिलेला होता का थांबलेला होता, तो क्लिअर करून घेऊ आपण, बरोबर. FSIB financial service, बघा तिथे देऊन आहे, इन्स्टिट्यूशन काय ब्युरो. RBIची जी आपली नोट्स आहे, बरोबर, किंवा RBI मध्ये आपण ज्या RBIची रचना शिकतो त्यामध्ये RBIनं स्थापन केलेल्या संस्था आपण शिकतो, त्या संस्थेमध्ये एक संस्था अपडेट करायची आहे, ती म्हणजे कोणती? FSIB. Is that clear? नोट्समध्ये आहे तसं, एक नवीन पण देतो हेडिंगला FSIB, financial sector नाही बरं का, फायनान्शियल काय सर्व्हिस आहे, बरोबर, इन्स्टिट्यूशन काय ब्युरो. एकदम डिटेलमध्ये जाऊ आपण व्यवस्थितपणे, काय आहे काय नाही तर ते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर आतापर्यंत प्रश्न बनला नाही बरं का, क्वेश्चन बनला नाही, आणि एकदम लार्जर हे एक मेजर चेंज होता भारताच्या banking सेक्टरमध्ये. ठीक आहे, पहिल्यांदा काय आहे ते आपण बघून घ्या न्यूज थोडक्यामध्ये. FSIB financial service की financial sector? Financial service, okay. I म्हणजे okay, institution bureau. Suggest name for, म्हणजे नाव सांगितलं कशाला रे? Small Industrial Development Bank of India आणि नॅशनल हाऊसिंग बँकेच्या कशासाठी? चेअरमन पदासाठी. म्हणजे मला सांगा एका वाक्यात हा अपॉइंटमेंट संदर्भात हा ब्युरो असेल, कोणा संदर्भात? अपॉइंटमेंट संदर्भात असेल. पुन्हा एक वेळा बघून घ्या, the financial service institution काय ब्युरो. लॉंग फॉर्म हा विचारला जाईल किंवा 100% विचारेल. चलो डन. आता विषय काय पहिल्यांदा व्यवस्थितपणे समजून घ्या. आणि एक सूचना, एक मिनिट, ऑनलाईनवाल्यांनी काय करायचा, खाली जे लिंक दिलेली आहे ओके, त्याचा ॲप डाउनलोड करून घ्या, बरोबर, त्याचा ॲप डाउनलोड करून घ्या, बरोबर. आणि त्यामध्ये लक्षात ठेवायचं, हे बघा फ्री नोट्स आणि free video and notes and video ह्या दोनला ओके काय करत राहा, फॉलो करत राहा. चला ठीक ना, ऑफर तुम्हाला माहिती आहे चालू आहे, ती नंतर टेलिग्रामवर पण हे आहे, पटापट लाभ घेऊन घ्या. 15 नंतर ही ऑफर कधी ॲक्टिवेट होणार नाही. चला आता बघा थोडं बॅकग्राऊंड काय झालं. आता मला सांगा, सरकारी कंपन्या म्हटलं तर डोळ्यासमोर काय येते? नाही, डोळ्यासमोर एकच येते, दोरीला पेन, आपल्या ह्या पेनाला दोरी, बरोबर नाही का? लाईनमध्ये उभा, विषय लंच ब्रेक, डिनर ब्रेक, बरोबर नाही का? एवढे समजत नाही का तुम्हाला? इथं बी सही करता येत नाही का तुम्हाला? ते अक्कल शिकवते ना, अरे यस की नो रे, बरोबर आहे ना का? म्हणजे एकेकाळी banking सेक्टर हा एवढा मोठा प्रेशर ग्रुप होता भारतामध्ये की बँकेचा संप म्हणजे सरकारचं लक्षात ठेवायचं इंडिकेटर लागायचं. कोणा संप म्हणजे banking चा. आता banking नं 4 महिन्याखाली एक संप केला की आमचं प्रायव्हेटायझेशन करू नका. 4 लोक पण गेले नाही आंदोलनाला.
चार लोक पण गेलेले नाही आहे बरं का. का नाही गेले? कारण ह्या कारणामुळे. मग असं का बरं होत आहे बाबा? याचा अभ्यास करण्यासाठी डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी, डेट इम्पॉर्टंट ठेवा, बरोबर, जानेवारी 2000 किती मध्ये रे? 13 मध्ये, बरोबर, कमिटी स्थापन केली. विषय इथपर्यंत. आणि त्या कमिटीचं नाव आहे ओके PJ नायक समिती. कुठे कुठे 14 असेल तर घाबरू नका, चालेल. कुठली समिती? PJ नायक समिती. स्थापन काँग्रेसने केली होती. याला रिकमेंड कोणाला केली माहितीये का? मोदी साहेबांना. अरे बाबा, कमिटी स्थापन कोणी केली? काँग्रेसनं. आणि याला अंमलबजावणी कोणी केली? बीजेपीनं, बरोबर. PJ नायक समितीचं काम काय होतं? To reform in public sector bank director appointments. म्हणजे बाबा चालकच बरोबर नसेल, गाडी किती चांगली असेल तरी ती गाडी चांगली चालू शकत नाही ना. त्यामुळे योग्य डायरेक्टर असण्यासाठी किंवा निवडण्यासाठी या समितीची स्थापना केली. झालं. या समितीनं रिकमेंडेशन केल्या की तुम्ही एक काम करा, जेवढ्या तुमच्या पब्लिक सेक्टर बँक असेल, जेवढे तुमचे पब्लिक सेक्टर एंटरप्राइज असेल, एंटरप्राइज म्हणजे उद्योग, त्या सगळ्यांच्या नियुक्तीसाठी बँक बोर्ड ब्युरोची स्थापना करा. कशाची? बँक बोर्ड ब्युरोची काय करा? स्थापना करा. आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं बँक बोर्ड ब्युरोची स्थापना केली. विषय कळला इथपर्यंत? आता बँक बोर्ड ब्युरोचा प्रमुख उद्देश काय होता? Appointments of public sector bank director and public sector enterprise काय डायरेक्टर. काय प्रॉब्लेम नाही. आता विषय असा झाला, बँक बोर्ड ब्युरोला जे स्थापन केलं तर तुम्हाला आठवते का आपण बेसिकमध्ये शिकलेलो आहे की बँकेचं राष्ट्रीयकरण 1969 मध्ये केलं, मग त्याला ऑर्डिनन्स काढला, सुप्रीम कोर्टानं रद्द केला होता, मग पुन्हा काय काढला? ऍक्ट केला, त्याच्यामध्ये अमेंडमेंट केली आणि अमेंडमेंट करून ओके बँक बोर्ड ब्युरोला काय दिली? मान्यता दिली. झालं. ह्या अपॉइंटमेंट कोणाच्या करत होता? पब्लिक सेक्टरच्या जेवढ्या बँक आणि इन्शुरन्सच्या जेवढ्या कंपन्या असेल, एकच कंपनी आहे ना, कोणती आपली? LIC, बरोबर नाही का? त्याचा अपॉइंटमेंट करत होता. या विरोधात दिल्ली हायकोर्टमध्ये केस गेली. त्यांनी असं म्हटलं की अरे बाबा, एवढ्या मोठ्या गव्हर्नमेंटच्या ॲसेट आहे, एवढ्या मोठ्या गव्हर्नमेंटच्या करातून पैसा झालेला म्हणजे उभा केलेल्या या संस्था आहे आणि त्याच्या डायरेक्टरची नियुक्ती तुम्ही साधारण एका रिझोल्युशन करून आले, एका साध्या त्याला काय म्हणतात की ज्याला कोणता आधार नाही आहे, हे काही वैधानिक नाही, फक्त याला त्याला काय म्हणतात की एकच वाक्य लिहिलं त्या रिझोल्युशनमध्ये, bank board bureau okay appoint, म्हणजे अपॉइंट करेल, बस एवढंच केलं. दिल्ली हायकोर्टनं बँक बोर्ड ब्युरोला स्ट्रक डाऊन केलं. त्यांनी असं म्हटलं नाही, हा कॉम्पिटंट नाही आहे, कशाला? या अपॉइंटमेंटसाठी. मग काय करावं? तर मग गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं काय केलं, बँक बोर्ड ब्युरोच्या जागी जे नवीन संस्था आणली ती म्हणजे कोणती? FSIB. समजलं?
कोणती आणली? FSIB. Is that clear? त्यामुळे बरोबर बघा, याचं पुन्हा नाव आणि याची स्थापना जानेवारी 2000 कितीमध्ये झाली होती? 13मध्ये. Okay, national sorry the financial service काय इन्स्टिट्यूशन ब्युरो. ओके, यांनी काय केलं? इंटरव्ह्यू 21 कॅन्डिडेट ऑन 19 काय 9 आणि 10 एप्रिलला घेतलं. ठीक आहे इथपर्यंत. आणि बेसिकली FSIBचं प्रमुख कार्य काय? सरकारी याच्यामधलं अपॉइंटमेंट्स काय करणे? पारदर्शक करणे. Is that clear? यावर एक प्रश्न पण आला होता बघा, हा PYQ आहे एक, पण आता याचं उत्तर चुकेल. With reference the bank board bureau, which of the following statement are काय करेक्ट? 2022चा हा PYQ आहे. कितीचा? 22चा हा PYQ आहे. तो काय म्हणतो? The governor of RBI is the chairman of BBB. Yes, हा नो ना, बरोबर. त्यामुळे पहिलं रॉंग, याचा वेगळा होता. Bank board bureau recommend the selection of head of the public sector bank. Answer correct. Bank board bureau help public sector bank in developing strategies and capital raising plan. Answer correct. विषय कळला? पण आता मला सांगा, इथं बँक बोर्ड ब्युरो की FSIB? आता कोण असेल? FSIB. चला, सेकंड प्रश्न हा होता RBIच्या अपॉइंटमेंट्सवर, तो याच्या संदर्भात नाही आहे, पण पुढच्या काय संदर्भात आहे. ठीक आहे, मी दोन ओळी सांगतो, त्या पटपट लिहा, दोनच ओळी फक्त लिहा. PJ नायक समितीवर, PJ नायक समितीच्या आधारावर याला काय करा, जानेवारी 14 करून टाका डायरेक्ट याला, PJ नायक, हा म्हणजे एक्सेप्टची डेट, बरोबर ना? PJ नायक समितीच्या आधारावर बँक बोर्ड ब्युरोची स्थापना, बँक बोर्ड ब्युरोची स्थापना. एका सिंगल वर्डमध्ये काय लक्षात ठेवायचं? अपॉइंटमेंट ऑफ सरकारी कंपन्यांचे डायरेक्टर, बरोबर? ओके, लिहा, दिल्ली हायकोर्टने त्याला स्ट्रक डाऊन म्हणजे खारिज केल्यानंतर त्या जागी FSIB ची स्थापना, FSIB ची स्थापना. चला ठीक आहे, मी नोट्स पण टाकतो. पण सर्वात महत्वाचं काय रे, यावर आजपर्यंत काही नाही आला, क्वेश्चन्स नाही आहे बरं का. त्यामुळे जे PYQ आले त्याला व्यवस्थितपणे बघायचं आहे, पण जे PYQ नाही आले बरोबर त्याला अतिशय जास्त व्यवस्थितपणे बघायचं आहे, विशेष करून 2000 किती नंतर, 13 नंतर. चला ठीक आहे, आपल्या बेसिक नोट्समध्ये आहे ऑलरेडी FSIB, लेक्चरमध्ये पण आहे FSIB, फक्त जस्ट एक तुम्हाला हिंट म्हणून फक्त घेण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, चलो डन.